गेल्या अनेक दिवसांपासून सिन्नर शिर्डी, सिन्नर पुणे, सिन्नर नाशिक व सिन्नर घोटी मार्गावरील उभ्या असलेल्या वाहनांमधील डिझेल चोरीचं प्रमाण वाढलं होतं. त्यामुळे वरिष्ठांच्या आदेशानुसार नाशिक ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखा विभागानं मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सापळा रचत काही गुन्हेगारांना मुद्देमालासह ताब्यात घेतला आहे व त्यातील आणखीन काही गुन्हेगारांचा शोध सुरू आहे. या कामगिरीनं स्थानिक गुन्हे शाखा विभागावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपींनी सिन्नर शिर्डी महामार्गावर शंकरनगर परिसरातील एच पी पेट्रोल पंपावर उभे असलेल्या बारा टायर ट्रकचे डिझेल टँकमधून दोनशे लिटर डिझेल व कॅबिनमध्ये ठेवलेले पस्तीस हजार रुपये रोख असा एकूण किंमत एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल लबाडीच्या इराद्यानं चोरी करून चोरून नेला होता. सदर बाबत सिन्नर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी महामार्गावरील नावघड चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकास सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत व अभिलेखावरील आरोपितांची माहिती घेऊन पथकास तपास करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे वरील गुन्ह्याचे समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार विनोद टिळे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अहमदनगर जिल्ह्यातील डिझेल चोरी करणारे गुन्हेगार हे शिर्डी सिन्नर रोडवर एका कारमध्ये येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पाथरे फाटा परिसरात सापळा रचून सिन्नर बाजूकडे येणारी लाल रंगाची Mahindra K U V hundred car ताब्यात घेऊन सदर कारसोबत असलेली आणखीन एक सफेद रंगाची मारुती इर्टिगा कार देखील ताब्यात घेतली. यातील संशयित इसम रोहन अनिल अभंग वय अठ्ठावीस वर्ष, राहणार देवासामळा संगमनेर, जिल्हा अहमदनगर, वैभव बाबासाहेब सुरवडे वय पंचवीस वर्ष, राहणार जामखेड, जिल्हा अहमदनगर, दादासाहेब दिलीप बावचे वय सत्तावीस वर्ष, राहणार बोदेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर यांना ताब्यात घेऊन वरील गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या साथीदार समाधान देवीदास राठोड राहणार कोपरगाव, जिल्हा अहमदनगर, सचिन देवीदास ढाणे राहणार येवला, जिल्हा नाशिक, हल्ली राहणार शिर्डी यांच्यासोबत मिळून सिन्नर डुबेर नाका व मुसळगाव एम I D C परिसरात रात्रीच्या सुमारास रोडच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकांचे डिझेल टँकमधून डिझेल व रोख रक्कम चोरी केल्याची कबुली दिली आहे. ताब्यात घेतलेल्या वरील आरोपी यांच्या कब्जातून Mahindra K U V hundred car क्रमांक M H zero four G N सत्तावन्न सत्याहत्तर व मारुती इर्टिगा कार क्रमांक M H zero one C H चौतीस शहाऐंशी तसेच दहा हजार पाचशे रुपये रोख, मोबाईल फोन तसेच बनावट नंबर प्लेट असा एकूण बारा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
सदर आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी सिन्नर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं असून त्यांच्या इतर साथीदारांचा पोलीस पथक शोध घेत आहे. सदर आरोपींकडून डिझेल चोरीचे आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस नाईक विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकानं सदरची कामगिरी केली आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.